कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामाचं आमदार प्रशांत ठाकूर व माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते भूमिपूजन. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील नेरळ माथेरान टॅक्सी स्टँड येथील स्लॅब ड्रेन बांधकाम व परिसरातील सुशोभीकरण तसेच कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील कोल्हारे गावातील उल्हास नदीपात्रातील पांडवकालीन शिवलिंग परिसरातील घाट विकसित व सांस्कृतिक केंद्राचं ग्रामीण कोकण पर्यटन विकास अंतर्गत मंजूर निधीतून पनवेलचे भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रशांत ठाकूर व कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे व भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर यांच्या प्रयत्नातून नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील नेरळ माथेरान टॅक्सी स्टँड येथील स्लॅब ड्रेन बांधकाम व परिसरातील सुशोभीकरण तसेच कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील कोल्हारे गावातील उल्हास नदी पात्रातील पांडवकालीन शिवलिंग परिसरातील घाट विकसित व सांस्कृतिक केंद्राचं ग्रामीण कोकण पर्यटन विकास अंतर्गत सुमारे दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर या कामाचं भूमिपूजन हे भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा चिटणीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीचे पनवेल विधानसभा आमदार प्रशांत ठाकूर व नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले कर्जत खालापूर विधानसभेचे माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश लाड, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, उत्तर रायगड जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर, कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, दीपक बेहरे, कर्जत पंचायत समिती माजी सदस्य नरेश मसणे, शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते प्रसाद थोरवे, अंकुश दाबणे यांच्यासह भारतीय जनता पक्ष शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख मान्यवर पदाधिकारी व नेरळ टॅक्सी चालक मालक संघटनेचे मान्यवर व पदाधिकारी सदस्य तसेच कोल्हारे गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाधान मिळवून देण्याचं पुण्य हे भाऊंच्या गाठीशी आहे. आज या परिसरामध्ये कर्जत तालुक्यामध्ये होणाऱ्या सगळ्या विकास कामांच्या माध्यमातून.